हा सुटला 53. किरण ह्यातला फक्त विजय काढून ठेवा, जिथे जिथे निघाल तिथे नाव पकडू. लढत चालू आहे. देऊन निकाल देऊन ठेवा तो. गट क्रमांक 53 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी हॉटेल अजिंक्यतारा दिघी पुणे. ही गाडी विजय झाली. विजय त्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. आणि 53 विजय टाकले, जिथे निघाल तेव्हा हे दिघीकर आपलं नाव पुकार जाईल.